नमस्कार मंडळी, हे पहा आपण ना घरगुती मलईचे तूप बनवतोय. दीड किलो मलाई आहे, दीड किलो मलाई विकत आणली. आता त्याचं पाहू आपण किती तूप होते. दीड किलोला एक किलो तूप झालंच पाहिजे. चला तर मग कसं असं तूप झपायला लागलं तयार. त्याला पण पंधरा वीस मिनटं लागतात तूप तयार होण्यासाठी. पहा गाईची मलाई आहे, दीड किलो तूप आहे. आता पाहू ना दीड किलो मलाईचं किती तूप बनतंय, तुम्हाला मी दाखवते. मलईमध्ये ना काही मिलावटी नसतं. आपण दुकानातून तूप आणलं त्याच्यामध्ये खूप मिलावटी काही पण असतं. आपण तूप अशा कसं असं ठेसरे ठेसरे असतात त्याच्यामध्ये. तसं हे तूप ना एकदम भारी होतं आणि खायला पण चांगलं लागतं, त्याचा वास पण खूप येतो. तसं विकत तूप आणलं त्याचा अजिबात वास येत नाही. त्यासाठी कधी तूप बनवायचं म्हणलं ना, मलाई आणायची विकत आणि घरी तूप बनवायचं आणि तेच तूप आपल्या रोजच्या आहारात यूज करायचं. आता अशी घट्ट झाली आहे, अजून थोडा वेळ लागेल तिला. आता पाहू आपण किती मिनिटं लागत आहेत एवढी होण्यासाठी. चला तर लोक आता पहा, आता तूप सुटायला लागले. आता थोडासा वेळ लागेल आपल्याला तूप तयार होण्यासाठी. पहा किती मस्त भारी बबल चालू आहे. पहा किती भारी तूप आहे, पहा असं मस्त झालंय. त्याला कलर पण किती भारी पिवळा आलाय. आता संध्याकाळ असल्यामुळे लय काय जास्त दिसायचं नाही, पण तरी पण दिसत. आता अंधार आहे ना, संध्याकाळचं चालू आहे आमचं बनवायचं काम. पहा आता किती मस्त तूप सुटले, पहा बरं आहे की नाही मस्त मस्त तूप. पहा किती भारी झाले आता तूप.
शेंगदेव का नाही केलं?
पाहू आता तूप तयार झाले, आपण ना हे गाळून घेऊ. पहा कसं मस्त तूप आहे. तर आता आपण दोन मिनिटं गाळायला आपण. पाच रोख आपलं एवढं तूप तयार झाले दीड किलो मलाईचं. पहा किती मस्त असं सुंदर झाले. आता मी याच्यामध्ये गाळून घेतले आणि याच्यामध्ये हाय थोडं, पण ते दुसऱ्यामध्ये गाळावं लागेल मला. कसे वाटले तुम्हाला माझी तुपाची रेसिपी ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.